आम्ही तुम्हाला बोललो का? बळच काय अंगावर घेतात? तुम्हाला एक संदेश देतो मी, सरळ सरळ सांगतो, इथून पुढे बोलायचं नाही. माया नादाला उगाच लागू नका. तुम्ही कोण येत काय मला नाही माहिती. इथून पाठीमागं माझी जाती एक नव्हती, तर तुम्ही टप्प्याटप्प्यानं एका एका अन्याय केला. राज्यातली माझी पुरी जाती एक आहे. मी कार्यक्रमात उलटा सुलटा वाजून टाकेल सकाळी. आम्ही तुमच्या जातीच्या बद्दल एक शब्दही बोललो नाही तर कधी बोलणार बी नाही. तुम्हाला जर बळच अंगावर घ्यायचं असलं तर माझी जाती एक आहे. असताना तुम्ही एक दोन जिल्ह्यात एक, पण आसपासचे सगळे जिल्हे माझे एक एक एकूण येत. मग तुम्हाला जर कुमकुमे असेल या गावात माझे लोक आहेत आम्ही करू, आसपासचे सगळे गाव आमचे आहेत. मग तुम्हाला अंगावर यायचं तर आमचे सुद्धा सगळे अंगावर यार, काय तसं काही समजायचं नाही. मग ते बस झालं आता इथून पाठीमागं तुम्ही केला अन्याय आमच्यावर. आम्हाला ते बोलायची वेळ येऊ देऊ नका, त्याच्यात आम्हाला जायचं बी नाही. तुम्ही विनाकारण आम्हाला त्या रस्त्यावर आणू नका. मी काहीच बोललो नाही तरी पण म्हणे काहीतरी उपोषण होत असतं का असं, म्हणजे नाही का टिंगल केल्यासारखं भाषण, टिंगल केल्यासारखं भाषण. काय गरज नाही ना. आम्ही काय बोललो तुम्हाला तरी तुम्ही जर असं टिंगल उडीणार असलात तर तुमच्या किती जिल्ह्यात हे चांगलं माहिती आहे मग आम्हाला. एखाद्या गावात तुम्ही असलात म्हणून तुमचे डेअरिंग, पण आसपासच्या आमचे आहेत, आम्ही पुरे त्या गावावर भिडल्यावर मग एक नव्हतं तेव्हा आमचे बी कोणी मात्रा.